Good morning guys, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग केलाय. चाललोय आम्ही फिरायला भंडारदरा. व्हिडिओ बघून तुम्हाला समजलेच असेल. चालेल, मामाची पोरं आहेत. अक्षय शेठ गाडी चालवतो, एक माग आहे. चाललो आम्ही जरा मस्त. आता मामा छोट्या मामाच्या पोराला घेतो. दोन बुलेट गाडी घ्यायची, ती स्कूटी ठेवायची तिथं. तिथून जातो, तुम्हाला दाखवतो, बघत राहा शेवटपर्यंत. काय पोचलो वाशिंदला, तर मामाच्या पोराला घेतो जरा, जातो चहा पितो. उन्हेश शेठ आहे,
आमची सोय केलेली आहे मामाच्या इथे, सॉरी माझ्या काकाच्या इथे.
अक्षयचा काका माझा मामा. चला भेटू नंतर. गाईज सकाळीच नटीने मारले, मिठी लावले इथं. सम्यकला घ्यायला आलो, पण नाश्त्याची सोय झालेली आमची. असं बसल्या मांडी घालून. चहा भाऊला नको पोया नको, चहा पाहिजे त्याला. चला गाईज निघालो आता. दोन्ही bullet black colour, black colour bullet. एक एक मुन्या भाईचे, एक अक्षय भाईचे. गाईज आता हायवेला लागले आम्ही, नाशिक हायवे बघू शकता तुम्ही. आता मी गाडी चालवतो, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो आता कुठं थांबू तिथंच. ते बघत राहा ब्लॉग तुम्ही, लाईक नाही केला चालेल आमच्या ब्लॉगला. चला काही कसारा घाटाच्या खाली पोहोचलेले आहे. काहीतरी नाश्ता करतो. मुन्या शेटने नाश्ता नाही केला ना, आम्ही खाल्ले पोहे, त्याने नाश्ता नाही केला, त्याला पोहे नाही आवडत. थांबलोय इथं. काही नाश्ता झालाय आमचा, आता चहा नाश्ता. आता चाललो आम्ही, आता डायरेक्ट थांबायला बघू पुढं कुठं घोटी साईडला. आता कसारा घाटाचा व्ह्यू बघा. आता कसारा घाटात चढतो आम्ही, व्ह्यू दाखवतो. भाऊ फोनवरती लागलेले, भाऊचा काय फोन सुटत नाही. बघा कसा व्ह्यू झालाय.
बोलू का मी काहीतरी?
काय बोलतो बोल बोल, तुला काय बोलायचं बोल. काय कसारा घाटाच्या वरती आले आम्ही आणि फॉग एवढा पडला ना, काय दिसत नाही समोर. बघा तुम्हाला दाखवतो, फुल फॉग, गाडी दिसत नाही समोरची. गाडी काय मजा आहे बा गाडी चालवायला ही. पैसा वसूल, पैसा वसूल. काही जबरदस्त वातावरण आहे, जाम भारी चालू वाटतो गाडी चालवायला, एक नंबर मजा येते. बघ कशी लोक बाहेर आले.
Let's make this last forever, forever and ever. Let's make This last forever, forever and ever. Let's make this last forever, forever and ever. Let's make this last forever. Let's make this last forever.
Guys, आता भंडारदऱ्याला जायला टर्न मारलाय. आता किती दाखवतो अजून?
चाळीस किलोमीटर.
अजून चाळीस किलोमीटर जायचं आहे.
चाळीस मिनिट. चाळीस मिनिट.
बघ कसं दृश्य आहे मस्त, वातावरण पण मस्त झालंय. आता निघतो आम्ही.
Let's make this last forever.
इथे थांबलो होतो आम्ही. इथं मुन्या शेठ भेटला, हे काका भेटले. काका किती लांब आहे?
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
किती जाय?
पाच दहा मीटर आहे, पाचशे मीटर आहे.
गर्दी असेल का जाम?
जाम गजर ते पण तुम्ही रस्तो गाडी नाही आपल्या काय बुलेट गाडी आहे.
हा हा हा, बुलेट गाड्या आहेत.
हा,
रपटप जाऊ ना आपण. चला चला, एकदा ऐका करा आम्हाला असा असा.
गाड्या चालते.
हा काही तिथं विशन डॅमला पोहोचलो होतो आम्ही. इथं आमरेला वॉटरफॉल आहे, पण तो बंद आहे. तो बोलतो आता जेव्हा डॅम भरेल तेव्हाच चालू आहे. हे बघा, हो इथून पाणी आल्यानंतर ना छत्री सारखं वाटतं, म्हणून त्याला नाव दिलं आमरेला वॉटरफॉल. आणि हा विशन डॅम पण आज बंद आहे. आता दुसरीकडे कुठेतरी जाऊन बघतो. लागला उडतो डोळा.
चला पुढं.
गाईस डॅम बघायला आली तर हवा बघा सुटले, वातावरण झालंय. वरती चढलो कसं तरी. भंडारदरा डॅम. माझा आवाज येतो का नाही माहिती नाही तुम्हाला, पण हवा बघा. अक्षय समाजसेवा करायला गेले बघा. हात देव याचा वजन काय, त्यांचं वजन काय, खाली आला तर समाजसेवा बघा बघ.
Forever and ever, let's make this last forever. Forever and ever, let's make this last forever. Forever and ever, let's make this last forever.
Let's make this last forever. Forever and ever.
आई जाम जोराचा पाऊस आला, मी थांबलो इथं घराच्या आडोशाला. नुसता इथं थांब तिथं थांब, जाम टाइमपास झाला. अजून आठ किलोमीटर जायचं आहे. गाईज पोचलो इथं वॉटरफॉलच्या इथं. रेनकोट काढला, आता भिजू आपण. आता मस्त तुम्हाला दाखवतोय बघा. याच्या मध्ये जायचंय चालत, एवढा लांब चालत जायचंय. त्याच्या आतमध्ये तिथं वॉटरफॉल आहे. गाड्या लावल्या इथे, नुसतं पार्किंगला बघा किती लफडा चालू आहे. गाईज आम्ही चालले आता वसुंधरा वॉटरफॉल बघायला. रस्ता बघा तुम्ही कसा आहे, एकदम खराब खराब, पाय घसरायला डोका फुटल डायरेक्ट. एकदम दगडींचा रस्ता आहे. मला वॉटरफॉल दाखवतो. हेच अजून अर्धा किलोमीटर चालायचं आहे. हे चालायलाच वैताग येतो आपल्याला. गाडी गेली असती डायरेक्ट गाडी घेऊन गेलो असतो. तो अर्धा गेला किलोमीटर चालतो आणि मग तुम्हाला दाखवतो. म्हणून शेट पण वैतागले आता.
गाईज आपण वसुंधरा वॉटरफॉल बघून आलो, आता टेंबे वॉटरफॉल आलो. टेंबे वॉटरफॉल बाजूला बाजूलाच आहेत, तो त्याच्यापेक्षा मोठा आहे, दाखवतो बघा तुम्हाला. गाईज तिकडचे दोन वॉटरफॉल झाले आपले फिरून. आता एक न्हाणी वॉटरफॉल आहे, दाखवतो तुम्हाला. आता जाणार तर नाही तिथं, पण फक्त दाखवतो. वॉटरफॉल आहे न्हाणी वॉटरफॉल. पोरं भिजतात तिथं, मस्त ब्रिज बनवलं एक समोर. आता जात नाही तिथे, जाम टाइम झाला, पाच वाजत आले. अजून आपल्याला एकशे चाळीस किलोमीटर जायचं आहे. अजून एक वॉटरफॉल आहे, दाखवतो तुम्हाला. Necklace waterfall next. Guys necklace waterfall आलो आता. नेकलेस चार वॉटरफॉल असे लाईनीत आहेत रस्त्याला, दाखवतो तुम्हाला. नेकलेस वॉटरफॉल नाव दिले, मला तर काय समजत नाही कुठला वॉटरफॉल आहे तो. बघा तुम्ही, बघा गाईज नेकलेस वॉटरफॉल. तुम्हाला कशावरून वाटतो नेकलेस वॉटरफॉल, का नाव दिलं असेल याला, कमेंट करून सांगा. गाईज वॉटरफॉल बघून झाले, आता आले आम्ही अमृतेश्वर मंदिर. हे जुना मंदिर आहे. आता बोलू एवढं लांब आले तर आम्ही बघूनच जातो, तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही तर येणार नाही एवढं लांब, आम्हाला माहिती आहे. तुम्हाला आम्ही दाखवतो, तुम्ही बघून घ्या घरी बसल्या बसल्या. दाखवतो मग. गाईज अमृतेश अमृतेश्वर मंदिराची कमानी आहे. गाईज मंदिर बघा एकदम जुन्या काळातलं, कसे नक्षीकाम आहे बघा. गाईज बारा तेराव्या शतकामध्ये बांधलेलं मंदिर आहे. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर इथं वाचू शकता तुम्ही. गाईज निघालो आता, सगळं बघून झाले सगळे स्पॉट, आता निघालो मस्त. परतीचा प्रवास आपला चालू झाले, पाऊस आले जाम. आता जेवायला थांबतो कुठेतरी मस्त. सकाळपासून जेवायला कुठं थांबलो ना आम्ही, असंच खाल्ला काय पण. आता थांबतो जेवायला, बघत राहा बघत राहा.
चालू आहे. पोचलो आम्ही इथे जेवायला. जाम भूक लागली आता, दहा वाजले. तर मागवले जेवायला चना कोळीवाडा. आमची बोलत नाही का? अक्षय शेठ आमचा पिसरले आज. असंच चना कोळीवाडा मागवला. तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खातो आता बघा. काहीच फायनली वाशिंदला पोचलो मी मामाकडे. सम्यकला सोडला, आता आम्ही जातो घरी. ही बुलेट ठेवली इथं, आपली स्कूटी काढतो, जातो घरी. चला. गाईज साडेबारा झाले, पोचलो घरी आता. आता ब्लॉग करतो एंड. धन्यवाद तुम्ही आता ब्लॉग लास्टपर्यंत बघितल्याबद्दल. Bye bye.